आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सर्वप्रथम Samaj TV या चॅनलकडून मी आपल्या सर्वांचं आजच्या या चर्चासत्रामध्ये स्वागत करतो. यानंतर आपल्या Samaj TVच्या आजच्या या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये Rajabhau Kadam हे आपल्यामध्ये सामील झालेले आहेत. उपासक Rajabhau Kadam हे आपले विचार मांडणार आहेत. बौद्ध अनुयायांसाठी त्यांचे विचार महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. मी उपासक Rajabhau Kadam यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले विचार.
बांधवांनो, येणाऱ्या जनगणनेमध्ये जातीच्या रखान्यामध्ये पूर्वाश्रमीची जात लिहावी आणि धर्माच्या रखान्यामध्ये आपला बौद्ध धर्म लिहावा, अशा पद्धतीचं जाहीर पत्रक बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या the Buddhist Society of India या संघटनेच्या माध्यमातूनच प्रसारित झालं. आणि प्रसारित झाल्याच्या नंतर खरं तर ही एक आश्चर्यकारक बाब मला वाटली आणि म्हणून त्याच वेळेला मी हे आर्टिकल लिहिण्याचा मी प्रयत्न केला. आणि त्याच्यामध्ये मग बौद्धांमध्ये असलेले जे काही 2-3 प्रवाह आहेत त्या प्रवाहावरती मी खुलासेवार त्याचे फायदे आणि तोटे माझ्या त्या आर्टिकलमध्ये लिहिण्याचा मी प्रयत्न केला. परंतु आज या विषयावरती बोलत असताना मी त्याच्या डिटेल्समध्ये न जाता मी एवढं सांगू इच्छितो की विषयाला अनुसरूनच मी बोलतो आहे. जात लिहिणं योग्य की अयोग्य? <clears throat> सर्वात प्रथम बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडून आपल्याला जो काही बौद्ध धर्म दिला त्या हिंदू धर्मामध्ये अनेक जातींचा समुच्चय होता आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्या प्रत्येक जातीला एक राष्ट्र म्हटलेलं आहे. ते यासाठीच, कारण का या जाती व्यवस्थेमध्ये एक द्वेष भावनेची अशी उतरण आपल्याला जातींमध्ये दिसते आणि म्हणूनच या जातींच्या समुच्चयामध्ये आपली जी जात होती ती महार जात होती. आणि मग महार जात आणि एकंदरीतच शेड्यूल कास्ट मध्ये येणाऱ्या जवळजवळ आता महाराष्ट्र सरकारच्या रेकॉर्डवरती असणाऱ्या 59 जाती <clears throat> यांना अस्पृश्य गणलं गेलं होतं. आणि अस्पृश्य गणलेलं असताना या जात व्यवस्थेमध्ये अस्पृश्यांना जी काही ट्रीटमेंट होती आपण ती पाहिलेली आहे. आणि हे सगळं बघितल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठा <clears throat> संघर्ष <clears throat> मानवतेसाठी केलेला आपण पाहिलेला आहे.
आणि मग त्याची परिणिती म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 1950ला जे राज्यघटना बाबासाहेबांनी जी राज्यघटना लिहिली ती भारताने 1950ला ती लागू झाली आणि 1956ला बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्याच्या नंतर मी सारा भारत बौद्धमय करेन अशा पद्धतीचा संकल्प बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर केला. खरं तर बौद्ध धर्म एक असा धर्म आहे की ज्याच्या केंद्रस्थानी मनुष्य आहे आणि बौद्ध धर्माची शिकवण ही त्या मनुष्याच्या विकास आणि कल्याणासाठी एकंदरीत आहे. असा बौद्ध धर्म बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जात नव्हती. जसं अनेक नद्या जेव्हा वेगवेगळ्या नावाच्या ज्यांचं अस्तित्व असतं अशा नद्या जेव्हा समुद्राला मिळतात त्यावेळेला त्यांना कोणत्या नदीचं कोणतं पाणी आहे हे जसं ओळखता येत नाही, तशाच पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांना हा बौद्ध धर्म अपेक्षित होता. हिंदू धर्मातल्या अनेक जातींनी जर का बौद्ध धर्म स्वीकारला तर त्याच्यामध्ये कोणत्या जातीचा तो मनुष्य आहे किंवा तो व्यक्ती आहे हे ओळखता येऊ नये. सगळेजण इक्वल आहात, समान आहात, हे समतेची जी शिकवण आहे त्याला कुठेतरी आपण न्याय देतोय अशा पद्धतीची भावना बाबासाहेब आंबेडकरांची होती आणि मग बाबासाहेबांनी बौद्ध धर्म हा स्वीकारलेला आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारल्याच्या नंतर अनेकांनी त्यांच्यावरती टीका केली. त्याच्यामध्ये सावरकर पण होते आणि अशा हिंदुत्ववादी लोकांनी तर सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटी उडी मारली कुठे, तर जसं आपण म्हणतो की सरड्याची धाव कुंपणापर्यंत, असा तो प्रकार होता की बाबा म्हणजे हिंदू धर्माचीच एक शाखा म्हणून अशा पद्धतीचा प्रचार त्यावेळेला करण्यात आला. मित्रांनो, आज जर का आपण बघितलं <clears throat> बौद्धांच्या संदर्भामध्ये आजही फार मोठ्या प्रमाणामध्ये षडयंत्र सुरू आहे. कारण का एका महान विद्वानानं हा बौद्ध धर्म घेतलेला आहे आणि सारा भारत बौद्धमय करीन अशा पद्धतीचा संकल्प त्यांचा आहे. आणि हा संकल्प फक्त त्यांनी केला नाही तर तो संकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं एक नियोजन आहे. खरं तर तो एक वेगळा विषय होऊ शकतो, <clears throat> त्यामुळे त्या विषयात न जाता आपल्या मूळ विषयावरती मी येतो. बौद्धांच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीचं षडयंत्र आहे, तर आपण बघता की 3 जून 1990 ला जेव्हा महाराष्ट्र सरकारचा जेव्हा कायदा झाला की बौद्धांना अनुसूचित जातीमध्ये घेण्यात आलं, आणि अनुसूचित जातीमध्ये तर बौद्धांना घेण्यात आलं, परंतु अनुसूची जी जातींची अनुसूची जी आहे त्याच्यामध्ये बौद्ध म्हणून काय ऍड केलेलं नाहीये. त्याच्यामुळं हा निर्णय जरी झाला असला तरी सुद्धा त्याचं जे त्याला आपण काय म्हणू शकतो की त्याचा जो प्रभाव जो आहे तेवढा आपल्याला बघायला मिळाला नाही. <clears throat> परंतु बौद्ध धर्मामध्ये कोणतीही जात नसताना त्यांना अनुसूचित जातीमध्ये ठेवण्याचा निर्णय झाला, हेच खरं तर मोठं षडयंत्र आहे. आणि त्याच्यामुळं <clears throat> बौद्ध धर्मामध्ये सुद्धा जात असली पाहिजे अशी एक जी मानसिकता इथल्या बौद्ध धर्म विरोधी लोकांची जी आहे ती अशा मानसिकतेचे लोकच सरकारमध्ये बसलेले असल्यामुळं त्यांच्या हातून वेगळं काय होईल याच्यापेक्षा दुसरी अपेक्षा काय असू शकते. दुसरी गोष्ट, अजून एक षडयंत्र म्हणजे की जे लोक बौद्ध धर्माची दीक्षा घेतात त्या लोकांना नवबौद्ध म्हणण्याची प्रथा या ठिकाणी पाडली गेली आणि बाकायदा सरकारच्या दप्तरामध्ये पण तशा पद्धतीची नोंद करण्यात आली. आणि आता सुद्धा कास्ट सर्टिफिकेट मिळत असताना सुद्धा तिथं नवबौद्ध असं लिहिलं जातं. मला हे कळत नाही की जेव्हा एखादा ख्रिश्चन बौद्ध धर्माची आपलं जेव्हा एखादा ख्रिश्चन किंवा एखाद्या जातीतला मनुष्य जेव्हा ख्रिश्चन बनतो त्यावेळेला तो नव ख्रिश्चन होत नाही. एखाद्या जातीतला मनुष्य जेव्हा मुस्लिम बनतो त्यावेळेला तो नव मुस्लिम बनत नाही. पण एखाद्या जातीचा मनुष्य जेव्हा बौद्ध बनतो त्यावेळेला तो नवबौद्ध कसा काय होऊ शकतो? <clears throat> हे खऱ्या अर्थानं फार मोठं षडयंत्र बौद्धांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरी गोष्ट की <clears throat> येणाऱ्या जनगणनेमध्ये आपण जात लिहावी का, त्याने काय होईल? खरं तर फार मोठा संभ्रम आज बौद्धांमध्ये आहे. <clears throat> मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे the Buddhist society of इंडियाने तर जाहीर पत्रक काढलं की <clears throat> आपण येणाऱ्या जनगणनेमध्ये जातीच्या रकानामध्ये आपली पूर्वाश्रमीची जात लिहावी आणि धर्माच्या रकानामध्ये बौद्ध धर्म लिहावा. याने काय होणार आहे बरं? अशा पद्धतीचं पत्रक काढणं की याच्या पाठीमागची भूमिका काय आहे? तर याच्या पाठीमागची भूमिका ही आहे की अनुसूचित जातीची संख्या त्याने वाढेल आणि अनुसूचित जातीच्या संदर्भात असलेलं सरकारचा जो काही विशेष फंड आहे तो आपल्याला मिळेल आणि त्याचा फायदा आपल्या लोकांना जास्तीत जास्त घेता येईल. दुसरी गोष्ट की अनुसूचित जातीमध्ये राहिल्यामुळं <clears throat> आपल्याला ॲट्रॉसिटी ऍक्टचा जो काय फायदा जो आहे तो सुद्धा घेता येईल. अशा पद्धतीची एक मानसिकता या हे पत्रक काढण्याच्या पाठीमागं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे केवळ एक फायदा, एक स्वार्थ डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. बाबासाहेबांच्या संकल्पाचा, स्वप्नांचा, मिशनचा याचा काहीही विचार या ठिकाणी केलेला नाही. जे बाबासाहेब म्हणतात की भाकरीपेक्षा स्वाभिमानाला महत्व द्या तुम्ही, ज्या बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्याच्या नंतर <clears throat> किंवा त्याच्या अगोदर बाबासाहेबांच्या एका हाकेवरती जे महार वतनाच्या संदर्भामध्ये आपले लोक ज्या ज्या पद्धतीने त्याच्यावरती जगत होते. दुसरी गोष्ट की जे मेलेल्या जनावरांचं मटण खाऊन आपला उदरनिर्वाह करत होते, अशा गोष्टी बाबासाहेबांच्या एका सांगण्यावरून आपल्या लोकांनी सोडलेल्या आहेत. म्हणजे स्वाभिमान जागवण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्या काळची अडाणी जनता ही खऱ्या अर्थानं स्वाभिमानी आहे असं मी म्हणेन, कारण का त्यांनी बाबासाहेबांचा प्रत्येक आदेश हा मानला. इवन धम्मदीक्षा घेतल्याच्या नंतर जेव्हा 22 प्रतिज्ञा बाबासाहेब आंबेडकरांनी घेतल्या त्यावेळेला सुद्धा जी हजारो वर्षाची परंपरा आणि हजारो वर्षाची जी मानसिकता जी आमच्या डोक्यामध्ये जी डेव्हलप झालेली होती तिला सुद्धा तोडून टाकण्याचं काम त्यावेळच्या अडाणी जनतेने केलं आणि आपल्या घरातले देव आणि देवारे हागंदरीमध्ये फेकून दिले. <coughs> असा हा स्वाभिमानी समाज आज त्याला काय झालं? ज्या बौद्ध धर्मात जातच नाहीये अशा बौद्ध धर्मामध्ये जर का जनगणनेमध्ये धर्माच्या रखाण्यामध्ये बौद्ध धर्म लिहा आणि जातीच्या रखाण्यामध्ये पूर्वाश्रमीची महार जात लिहा, किंवा तुम्ही ज्या पूर्वाश्रमीच्या जातीचे तुम्ही लोक आहात त्या पूर्वाश्रमीची जात तुम्ही लिहा. मित्रांनो, मला एक सांगा, जर का अशा पद्धतीचा आदेश जर का आपण आपल्या नेत्यांचा मानला तर काय होईल? आज मोठ्या प्रमाणात आज राठोड साहेब त्या आज ह्या चर्चेमध्ये आहेत, ते ओबीसी बांधवांना आपल्या बौद्ध धर्मामध्ये घेऊन येत आहे, तशा पद्धतीचं त्यांचं काम सुरू आहे. ओबीसी मध्ये सुद्धा अनेक जाती आज आपल्याला बघायला मिळतात. मला वाटतं त्या साधारण काउंट झालेल्या 3000 472 किंवा असं काहीतरी आकडा आहे, 473 असा. मला सांगा, जर का अशा पद्धतीनं जर का आपण वागलो तर मग आज जो ओबीसी बांधव जो बौद्ध धर्माकडे येतोय, वळतोय, बौद्ध धर्माची दीक्षा घेतोय, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक जातीचे ओबीसीचे आमचे बांधव आहेत. मग मला सांगा, बौद्ध धर्म स्वीकारल्याच्या नंतर जर त्यांना जनगणनेमध्ये धर्माच्या रखान्यामध्ये बौद्ध आणि जातीच्या रखान्यामध्ये पूर्वाश्रमीची जर का जात लिहायला लागली तर मग मला एक सांगा की हिंदू धर्मात आणि बौद्ध धर्मामध्ये काय फरक पडला? फक्त आम्ही काय नाव चेंज केलं, जाती तर आमच्या आहे त्याच राहिल्या, फक्त हिंदू धर्माचा बौद्ध धर्म झाला. मग मला सांगा, जर अशा पद्धतीनं जर का आम्ही जर का आमच्या जाती जर का केवळ फायद्यासाठी जर का आपण टिकून जर का राहिलो तर बौद्ध धर्म हा सुद्धा हिंदू धर्मासारखा जातींचा समुच्चय असलेला बौद्ध धर्म हा निर्माण होईल. आणि मग मला सांगा, ज्या जातींची मानसिकता आम्ही हजारो वर्ष जे काही डेव्हलप केलेली आहे तीच मानसिकता घेऊन जर आम्ही बौद्ध धर्मात जर का आलो तर मला असं वाटतंय की बौद्ध धर्म हा हिंदू धर्माचं दुसरं रूप आपल्याला बघायला मिळेल. आणि त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचा सारा भारत बौद्धमय करण्याचा जो काही संकल्प आहे, जे काही स्वप्न आहे, हे कसं काय साध्य होईल मला काही कळत नाही. आणि म्हणून माझं तर स्पष्ट मत आहे, बौद्ध धर्म हा जातविरहित, समतावादी, मैत्री बंधुत्वाचा, करुणेचा, प्रेमाचा हा बौद्ध धर्म आहे. आणि हिंदू धर्मामध्ये या सगळ्या गोष्टींचा अभाव आपल्याला दिसतो आहे. आणि त्याच्यामुळं जर का अशा पद्धतीनंच जर का आम्हीच जर का प्रचार करायला लागलो तर मग जो आज मला असं वाटतं की आज ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये तयार होत आहेत, आज शेड्यूल कास्टचे पण लोक मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या तयारीत आहेत. मी असं ऐकलंय की मराठा समाजामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध धर्माच्या संदर्भामध्ये एक पॉझिटिव्ह अप्रोच निर्माण होऊन काही लोक मराठा समाज बौद्ध धर्माकडे, जसं ओबीसी समाज बौद्ध धर्माकडे असं जो काय अभियान आहे, तसं माझ्या एका वाचण्यात आलं की मराठा समाजामधून सुद्धा अशा पद्धतीचं एक अभियान सुरू झालेलं आहे. पण दुःख या एका गोष्टीचं आहे की जो जात विरहित बौद्ध धर्म होता त्याला जातींचा समुच्चय असलेला बौद्ध धर्म निर्माण करण्याचं आमच्याच हातून पातक घडतंय की काय, अशा पद्धतीची एक दाट शंका माझ्या मनात आहे. मी असं म्हणेन की जर बाबासाहेब आंबेडकरांना आपण मानत असू आणि त्यांच्यामुळंच आज जर का आम्हाला मान सन्मान स्वाभिमानाचं जीवन जर का आमच्या वाट्याला आलं असेल तर मला असं वाटतं की त्यांच्या चष्म्यातून बौद्ध धर्माला बघणं फार गरजेचं आहे. आणि त्यांच्या चष्म्यातून बघत असताना मी असं म्हणेन की इथे जात फक्त मनुष्य एकच जात आहे, बाकी दुसरी कोणतीही जात नाहीये. आणि म्हणून बौद्ध धर्माला जातींचा समुच्चय असलेला बौद्ध धर्म प्लीज बनवू नका, बौद्धांना माझी विनंती आहे. आणि अशा पद्धतीनं जर का कोणी काम करत असेल तर त्याला रोखण्याचं काम सुद्धा आपण केलं पाहिजे. भलेही मग ते बाबासाहेबांच्या संघटनेचे का लोक असना, परंतु त्यांच्या जर का चुकीच्या निर्णयामुळं जर का लोकांवरती जर का विपरीत परिणाम होत असेल तर मात्र आपण त्याला रोखण्याचं काम केलं पाहिजे. मित्रांनो, बाबासाहेब असं म्हणत होते की बौद्ध धर्म घेतल्याच्या नंतर ज्या सवलती ज्या ज्या आहेत, जे शेड्यूल कास्ट म्हणून मिळणाऱ्या ज्या सवलती होत्या ते माझ्या कोटाच्या खिशामध्ये आहे. हा कोटाचा खिसा तपासण्याची गरज आहे. आज मला वाटतं 50-60 वर्ष झाले आम्ही आज तो कोटाचा खिसा तपासलाच नाही. बौद्ध धर्म हा धार्मिक अल्पसंख्याक म्हणून त्याची गणना केंद्र सरकार करते. जसे इतर धर्मांना सुद्धा धार्मिक अल्पसंख्याक म्हणून आज त्याची गणना होते. मग मला असं वाटतंय की जातींचा समुच्चय करून बौद्ध धर्माला गालबोट लावण्याच्या ऐवजी जर का धार्मिक अल्पसंख्याक म्हणून जर का बौद्धांनी जर का आपली वाटचाल केली तर मला असं वाटतंय बौद्ध धर्माचं अस्तित्व, प्युअरिटी ही तशी राहील आणि आमच्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, मैत्री, प्रेम, करुणा याचे या बौद्ध धर्माचे शिकवण ही मोठ्या प्रमाणामध्ये रुजेल आणि जी पूर्वीची आमची जी काही जात मानसिकता आहे ती जात मानसिकता निश्चितच गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून मी समस्त बौद्ध बांधवांना आणि जे बौद्ध धर्म घेऊ इच्छित आहेत, मग ते आमचे ओबीसी बांधव असतील, मराठा बांधव असतील किंवा शेड्यूल कास्ट मधल्या इतर जातींचे जे काही बांधव आहेत त्यांना मी विनंती करेन की बौद्ध धर्म हा बौद्ध धर्मामध्ये कोणत्याही जाती नाहीत आहे, त्याला प्लीज जातींचा धम्म बौद्ध धर्माला बनवू नका. येणाऱ्या जनगणनेमध्ये आपण जर का बौद्ध धर्म स्वीकारला असेल तर बौद्ध धर्माच्या विरोधकांचं मनसुबे हाणून पाडण्यासाठी मी आपणास विनंती करेन की येणाऱ्या जनगणनेमध्ये फक्त आणि फक्त स्वाभिमानानं बौद्ध लिहा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.